या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं उपजिल्हा प्रमुख तुकाराम नाना मस्के व युवा नेते समर्थ भैया मोठे यांचं मनपूर्वक स्वागत. बापू सत्कार करण्यापूर्वी शुभेच्छा आपण व्यक्त कराव्याची विनंती आहे. तत्पूर्वी या प्रसंगी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय नगरसेवक अमोल बापू शिंदे यांच्या वतीनं सन्माननीय नगरसेवक देवेंद्र दादा कोठे यांचा सत्कार होतोय.
एक अतिशय आनंदाच्या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले कैलासवासी काकासाहेब कोठे यांचे नातू सोलापूरचा एक युवक नेता आणि माझा छोटा भाऊ म्हणलं तर वावगं ठरणार नाही अशा देवेंद्र दादा कोठे यांच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशाप्रित्यर्थ आयोजित केलेल्या या स्वागत समारंभात उपस्थित असलेले मंचकावरील सर्व मान्यवर, आदरणीय माजी महापौर यन्नमताई, मेघजी साहेब, जन्नू साहेब, तुकाराम नाना मस्के, उमेशजी गायकवाड साहेब असतील, दादांवर प्रेम करणारी सर्व मंडळी, आमचे प्रताप काका आहेत, या इथं असलेले सर्व चेहरे ज्यांनी देवेंद्र दादा असेल, मी असेल, आमच्या राजकीय आयुष्यामध्ये प्रत्येकाने हातभार लावलेले असे सर्वच मान्यवर, ज्या दिवशी देवेंद्र दादांची बातमी ऐकली की देवेंद्र दादांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, खऱ्या अर्थानं मी जेवढा जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर मला जेवढा आनंद झाला नाही त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त आनंद मला दादा या आपल्या हिंदुत्वाच्या विचाराने आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून या महायुतीमध्ये प्रवेश झाला त्याचा आनंद मला झाला. आता जन्नू साहेब बोलत होते, देवेंद्र कोठेजी जरी वयाने लहान असले तर अतिशय त्यांच्याकडे समय सूचकता, कधी कुठला निर्णय घ्यायचा जेवढं देवेंद्र कोठेंना समजतंय, मला वाटतं त्यांना तात्यांनी दिलेली देवी शक्ती आहे का काय, अशा पद्धतीनं कायम म्हणजे योग्य वेळेस योग्य काय निर्णय घ्यायचा असतो तर ते कुणाकडून शिकलं पाहिजे, तर देवेंद्र कोठे माझ्या भावाकडून शिकलं पाहिजे असं मी आवर्जून सांगतो. कारण देवेंद्र कोठे महाविकास आघाडीत असावेत म्हणून बरेच जणांनी देव पाण्यात ठेवले होते प्रभाग सात मध्ये सुद्धा, सगळ्याला वाटत होतं की बाबा दोन टर्म आपल्या गेल्या, आता कुठेतरी या बुगडीला पकडून दादांच्या हाताला धरून पुन्हा एकदा काहीतरी करता येतंय का काय अशा विचारात काहीतरी होते. पण मला माहित होतं की देवेंद्र दादा ज्या पद्धतीनं मौन ठेवतात, कधीच कुठला निर्णय सांगत नाही आणि त्याच पद्धतीनं आई ज्या वेळेस योग्य टायमिंग होतं ते टायमिंग साधत देवेंद्र दादांनी अतिशय चांगला निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता संपूर्ण सोलापूर शहरातनं म्हणजे देवेंद्र दादा तुम्हाला नुसतं तुमच्या समाजातूनच हे लोक मानतात असं नाही आहे, तर आकडा पगड जातीतून तुमच्यावर लोकांची आशा आहे, तुमचा त्या पद्धतीचा संपर्क आहे आणि आता तुम्ही राजकीय जीवनामध्ये जो काही निर्णय घ्या, म्हणजे तुम्हाला काय लढायचं आहे, तुम्ही काय ठरवलंय, तात्यांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता तुम्ही काय करणार आहात, कुठलाही निर्णय घ्या, तुमचा मोठा भाऊ म्हणून अतिशय सगळ्याच्या ताकदीनं तुमच्या पुढे राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी तुम्हाला शब्द देतो.
पाटील देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं पक्षप्रवेश झाला. हा ज्यावेळेस पोस्ट पाहिला त्यावेळेस मनाला एवढा आनंद भारावून गेला हो मी, कारण शहरात लिंगायत समाजाचे आमचे विजयकुमार देशमुख साहेब आमदार आहेत, मराठा समाजाचे आमचे भारतीय जनता पार्टीचे सुभाषबाबू देशमुख आमदार आहेत, पण सोलापूर शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात आमची साळी समाज आहे, पण याला नेतृत्व नसल्यासारखं आज आम्हाला वाटत होतं. पण खरं नेतृत्व आज देवेंद्र दादांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी एक तरुण वर्गाला, एक तरुण पिढीला एक चेतना निर्माण करण्यासाठी देवेंद्र दादांचा पक्षप्रवेश हे देवेंद्र फडणवीस केले असं या ठिकाणी म्हणायला काय हरकत नाही. पण देवेंद्र दादांच्या पाठीशी पूर्ण संपूर्ण सोलापूर शहर या ठिकाणी पाठीशी राहील आणि देवेंद्र दादा सोबत मी कायमस्वरूपी त्यांच्या साथीला साथ म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे नेहमी उभा राहील आणि नवीन चेतना या ठिकाणी देवेंद्र दादांच्या रूपानं तरुण वर्गाने आम्हाला या ठिकाणी मिळत असल्याबद्दल आम्ही ते देवेंद्र दादा आणि आपल्या सगळ्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज की जय. मार्कंडेया.
आपल्याला माहिती आहे की दोन हजार बारा साली स्वर्गीय तात्यासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी वयाच्या एकविसाव्या वर्षी काँग्रेस पक्षातून नगरसेवक झालो. माझा प्रभाग हा असा होता ज्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या जातीचेही मतदान नाही किंवा माझ्या स्वतःच्या कुटुंबाचंही मतदान नाही, केवळ स्वर्गीय तात्यासाहेबांचं काम, माझ्या वडिलांचं काम आणि उपस्थित सर्व या प्रभागातील ज्येष्ठ वडीलधारी व सर्व युवकांनी माझी कुठलीही जात पात न बघता सर्वांनी एक विकासाच्या मुद्द्यावरती येऊन मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आणि दोन हजार बारा ते दोन हजार बावीस पर्यंत नगरसेवक कामकाज करत असताना लोकांना व स्वर्गीय तात्यांना अभिप्रेत असलेलं मी सामाजिक राजकीय काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला जी काही घडामोडी घडल्या त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात सक्रिय नव्हतो. मी थोडंसं राजकीय पक्षापासून लांब असताना आठ मार्च दोन हजार बावीस रोजी माझा नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपला. त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात कुठल्याही राजकीय व्यासपीठावरती कधी गेलो नाही. केवळ विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य असेल, आत्मतृप्तीचं कार्य असेल, गोरगरिबांपर्यंत पोहोचून काही मदत करून सामाजिक काम करण्यात असेल, मी हे सामाजिक काम तात्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू केलं. अनेक वर्ष, जवळपास दोन ते तीन वर्ष शहरात चर्चा होती की आम्ही भाजपमध्ये जाणार का आम्ही अजून कुठल्या पक्षात जाणार. मी कुठल्याही प्रकारचा त्यावेळेस निर्णय घेतला नव्हता. एकंदरीत सर्व तात्यांवर प्रेम करणारे असतील, कोठे परिवारावरती प्रेम करणारे सर्व सहकारी असतील, सगळ्यांचं एक मत होतं की दादा एकोणीसला आपण विधानसभा लढवताना तुम्ही जो निश्चय केला होता की आजची घ्या शिर्डी हे उद्याचं कमळ असणार आहे आणि दादा कुठेतरी आता आपण त्या निर्णयाला आलं पाहिजे. एकदा ती तुम्ही भूमिका घेतली होती ती खऱ्या अर्थाने कुठेतरी साकार केलं पाहिजे. म्हणून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या कार्यावरती, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे कणखर नेतृत्व या राज्याला लाभलेलं आहे त्यांच्यावरती, त्यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे. पक्षातले अनेक शहरातले लोक असतील, राज्यातले लोक असतील, यांनी आपल्या प्रवेशासाठी प्रयत्न केला, परंतु सगळ्यांचं एक मत होतं की तात्यांनी चाळीस वर्ष सोलापूरची राजकारणात सेवा केली, महेश अण्णांनी आपण सगळ्यांनी मिळून सेवा केली, आपण आता आपण एक पक्ष निवडताना कुठेतरी एक ठाम आश्वासक शब्द आपल्याला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत तो शब्द आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय आपण दादा घ्यायचा नाही. म्हणून थोडंसं आपण थांबलो होतो, परंतु परमेश्वराची जशी इच्छा असते, काही गोष्टी हे विधिलिखित असतात, ते घडायचे ते घडतात आणि त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला निरोप आला की आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला जायचं आहे आणि सगळ्यांची विचार विनिमय करून आपण हा निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे. आज प्रवेश केल्यानंतर ना अनेक वर्तमानपत्रामध्ये बापू बातम्या चांगल्या लागल्या, रामभाऊ बातम्या चांगल्या लागल्या, सकारात्मक लागल्या, परंतु काही जणांचा दृष्टिकोन होता असं होता की कोठेंचं घर फुटलं, कोठेंच्या काका पुतण्यात वाद झाले. मी प्रसार माध्यमांना त्याचबरोबर माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की कोणी अशा कुठल्या प्रकारचे कमेंट्स करू नयेत, अशा कुठल्याही प्रकारचे आमचे कुटुंबात मतभेद झाले किंवा भांडणं झाले असं तुम्ही बातम्या लावू नका. मी तीन वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही व्यासपीठावरती गेलो नव्हतो.
कुठेही सक्रिय नव्हतो. मी राजकारणापासून थोडंसं अलिप्त होतो आणि मला माझे वडील नाही आहेत आणि काकाही आज हयात नाही. आम्ही कोठे कुटुंबीय एका घरात राहतो. एकत्र राहत असताना महेश अण्णा हे माझे थोरले काका आहेत. एक वडीलकी म्हणून आम्ही सगळे त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही एका घरात राहत असताना आमच्याकडे त्यांच्यात मतभेद झाले असा कुठल्याही प्रकारचा गैरसमज कालही नव्हता, आजही नसेल आणि उद्याही नसेल, याचा मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो. आणि.
Like, subscribe, click on the bell.